त्या कैदीनगर शांतीनगर साईडला तुम्ही एवढं डेव्हलपमेंटची बात करता, तुम्ही म्हणता तुम्ही रस्ते बनवले, तुम्ही म्हणता तुम्ही स्कूल्स बनवले, तर तुम्ही मानसरोवरला दुर्लक्ष का करता?
माहिती एवढीच आहे, आमचे जे गोसावी सर जे आहेत त्या लोक त्यांनी पुढाकार घेऊन आज आम्ही फुले फुलेनगर, मानसरोवर, ताडाळी वगैरे ही सगळे रहिवासी आम्ही एकत्र रस्त्यावर उतरलो आहोत. याला कारण एकच आहे, हा रस्ता बनत नाही.
फक्त जो त्या साईडचा जो मुस्लिम वोट बँक आहे, तुम्ही फक्त त्यांच्यासाठी आमदार आहात का?
आज I S officer असताना आमचा रस्ता बनत नाही.
तुम्ही आमच्या इथले आमदार नाही का?
I S officer बोलले तर लोकांच्या खूप अपेक्षा असतात, पण त्या आमच्या अपेक्षांचा हे भंग करतात.
मानसरोवरचे, बेने गावातले, फुलेनगरचे लोकांनी पण तुम्हाला मतं दिलेली आहेत. आणि त्यानंतर मान आपले महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त जो आपण टॅक्स पे करतो तो मानसरोवर रहिवासी तुम्हाला टॅक्स पे करतात, तरी पण डेव्हलपमेंट होते त्या साईडला, या साईडला डेव्हलपमेंट का होत नाहीये?
आज आम्ही सगळ्यात जास्ती टॅक्स देतोय तरी आमची ही अवस्था आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि या कमिशनरनी किंवा आमच्या इथे आमदार रईसभाई आहेत, या लोक हे दाखवतात का मी ह्या रोड केला, तो रोड केला, मग हा रोड का नाही बनवत?
माझा रईस सरांशी आणि महानगरपालिकेसाठी हाच एक प्रश्न आहे.
तुम्ही जाणीवपूर्वक आमच्यावर अत्याचार करता का? आम्ही तुम्हाला मतदान केलं आहे, आज सर्वांनी मतदान केलं, तर आम्ही मग काय करायचं, कोणाकडे जायचं? आज प्रशासन आहे, आज नगरसेवक कोणी नाही आहे, म्हणजे हे नाही तर असताना या टायमाला जर हे कमिशनरने केलं, हा या रस्त्यावरती दहा वेळा पैसे काढून खाल्लेले आहेत. आत्तापर्यंत या चार वर्षामध्ये दहा वेळा पैसे काढून खाल्ले. रोड बनवल्यानंतर दुसऱ्या दिवशी खोदला जातोय, ही परिस्थिती आहे. आणि हा एवढा मोठा भ्रष्टाचार असताना आज आम्हाला इथे रस्त्यावर उतरावं लागतं. आज आमचे महिला जे यंग पोरं आहेत, रोजचं कोण ना कोण याच्यावरती इथे पडत असतं आणि ते आम्हाला मग तक्रारी करतात. त्यामुळे आम्ही सर्व संघटित होऊन एक सर्वसामान्य लोक आम्ही सगळे एकत्र येऊन आज हे आंदोलन करत आहे गोसावी सरांच्या माध्यमातून.
भाई, आज दिवाली है, दिवाली के लिए हमारे सभी bhiwandi और हिंदुस्तानी भाइयों के लिए बहुत बहुत शुभेच्छा। और मैं आमदार खासदार से जो है सबसे ज़्यादा पहले मेरे आयुक्त साहब से निवेदन है कि आप जो है ये रोड ख़राब हो जाता है तो आप धावन नाका से चले जाना चालू चालू कर देते हैं और और हम लोग कहाँ जाए? हम लोग के अगर झोपड़ा किसी का वो बढ़ा हुआ है तो उसको तोड़ने के लिए आपके कार्रवाई करने के लिए सब कुछ आ जाते हैं। और यहाँ पे जो भी है आप आप लोग इस एरिया में चार चक्कर आपका आयुक्त साहब का आना जाना है। और आयुक्त साहब से निवेदन है ख़ास तौर से आयुक्त साहब से, और बाकी जो हमारे आमदार साहब हैं और खासदार साहब हैं, बालिया मामा जी या रईस शेख साहब हैं, ये लोग तो ठीक है, ये लोग तो यहाँ कभी कभी आते हैं, मगर सर आप चार मरतबा और आपके म्यूनसिपालिटी के कमिश्नर जो सचिन हैं उनके लिए मैं पाइपलाइन यहाँ पे डाली गई, उसके लिए पत्थर डालने के लिए उनसे जो है झगड़ा किया। वो कहते हैं कि आप काम कर, मट्टी डलवा दो, मैं जो है आपको देखता हूँ, और देखने के बाद हमको धमकी दिया जाता है। मैं उनको काम और साढ़े छः फीट का गड्ढा है तो चार फीट पे पाइप डाली गई है यहाँ से लेके फूले नगर तक पूरा। हाँ, और आप सब bhiwandi वाले फूले नगर, आज भी शास्त्री नगर, रावजी पन्ना कंपाउंड में जो भी लोग हैं सब परेशान है। पन्ना कंपाउंड का रोड भी वही हाल है और ये अपना खदान रोड का पूरा मानसरोवर का वही हाल है। सारे रोड का बहुत परेशान है सब। अब आप लोगों से निवेदन है कि आप इसको जो है आप देखिए सर, बस।
आज दिवाळीच्या दिवशी आम्ही नाईलाजानं या रस्त्यावर कुठल्याही प्रकारची डागडुजी न झाल्यामुळे, हा रस्ता वर्षानुवर्ष असाच असल्यामुळं आज भिवंडीकर मानसरोवरवासी असोत, फुलेनगरमधली लोकं असोत, फेनेपाड्यातले लोकं असोत, कामतघरचे लोकं असोत, यांच्या मनामध्ये प्रचंड आक्रोश आहे. गेल्या वर्षानुवर्षांपासून आम्ही कर देतो, परंतु हा रोड बनत नाही आहे. आपण जर या रोडवर फेरी मारून बघितली तर इतका भयान रोड झालेला आहे की ज्याच्यावर रोजच्या रोज चार ते पाच ॲक्सिडेंट होतात, महिला जखमी होतात, लहान मुलं जखमी होतात. आपण या मुलाचं म्हणणं म्हणणं आत्ता ऐकलं असेल की या ठिकाणी अनेक वेळा मुलांचे अपघात होऊन यांनी शाळेच्या बस बंद केल्या, रिक्षा बंद केल्या, कारण अपघात होत आहेत. आणि म्हणून नाईलाजानं आज दिवाळीच्या आनंदाच्या दिवशी आम्ही हा रस्ता थांबवून इथे आम्ही काळी दिवाळी साजरी करत आहोत. एवढंच नाही तर या निमित्तानं आम्ही bhiwandi मनपा प्रशासनाला विनंती करतो, खरं तर विनंतीच करू शकतो, कारण bhiwandi प्रशासन इतकं ढिम्म झालेलं आहे, त्यांना इतकं निर्लज्ज प्रशासन झालं आहे की त्यांना आपल्या ह्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनाविषयी काही नाही. लोक मरतायत तर मरू द्या. परवाच्या दिवशी टेमघर नाक्यावर एक ॲक्सिडेंट झाला, त्या ॲक्सिडेंटमध्ये एक तरुण मुलगा मेला, परंतु त्याचं कुणालाही सोयरं सुतक नाही. या bhiwandi महानगरपालिकेनं bhiwandi शहर आणि भिवंडीची जनता यांना अक्षरशः वाऱ्यावर सोडलेलं आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून, या महानगरपालिकेचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी काळी दिवाळी साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत.
या ठिकाणी जो मोर्चा काढलेला आहे रस्त्यासंदर्भात, तर सर्वांना या काळी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी या ठिकाणी ह्या ठिकाणी आपण मोर्चा काढला आहे, पण मी प्रॅक्टिकली एक विक्टम्स आहे याबद्दल. काल माझ्या दुचाकीचा रस्त्यामुळे अपघात झाला कल्याण नाका या ठिकाणी. अपघात झाल्यामुळे माझ्या गाडीचा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर नुकसान झालं असताना मी एक लेखी अर्ज मी माझ्या हाताने तयार केला. लेखी अर्ज मी पोलीस स्टेशनला, कुंभारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यासाठी गेला असताना त्या ठिकाणी ज्या वेळेस तो आजार तिथल्या कॉन्स्टेबलला मी दाखवला, प्रथमतः तो चिडला माझ्यावर, मला ओरडून बोलला आणि मला त्यांनी पहिला प्रश्न असा विचारला की लायसन होतं का तुझ्याकडे? मी त्यांना असं म्हटलं की ठीक आहे, लायसन नव्हतं माझ्याकडे, रस्ता तुम्ही ठीक करा, मी तुम्हाला लायसन दाखवतो. त्यांनी माझ्याकडे लायसनची मागणी केली, माझ्यापाशी लायसन नव्हतं. त्यांना मी म्हटलं तुम्ही तक्रार घ्याल की नाही? ते म्हटले नाही. मी म्हटलं माझा मृत्यू झाला असं तुम्ही हेच विचारलं असतं का, ह्याच्यापाशी लायसन नाही त्याचा पंचनामा कशाला करायचा? तर म्हटलं ही माझी एक जी तक्रार आहे, तुम्ही जी तक्रार घेतली नाही, हे ह्याचा मी निषेध करतो म्हटलं. आणि दुसरी गोष्ट, ह्या प्रकारे तुम्ही जर प्रशासनाला अशा प्रकारे सपोर्ट करत असाल तर ह्याचा अर्थ मग कुठंतरी आम्ही न्याय कुणाला मागायचा? जर पोलीस प्रशासन आम्हाला व्यवस्थित सपोर्ट करत नसेल, प्रशासनाच्या विरोधात बोलता वेळेस ते आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत असतील तर आम्ही न्याय मागायचा कुणाला? कारण की ह्या रस्त्यामुळे फक्त हा रस्ता ही प प समस्या नाही आहे, या रस्त्यामुळे अपघात होतात, या रस्त्यामुळे धुळीचं प्रमाण वाढतं, ह्याच्यामुळे असंख्य आजाराला सामान्य जनतेला बळी पडावं लागतं. आम्ही असंख्य प्रकारचा टॅक्स भरतो, हा आमचा टॅक्स जातो कुठं? पाचशे ते सहाशे करोड वार्षिक बजेट महानगरपालिकेचं असतं. मग महानगरपालिका हा बजेट नेमकं खर्च करते कुठं? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. I S आयुक्त अमोल सागर हे I S आयुक्त असताना इतकं उच्च पदवीचं शिक्षण घेऊन I S officer बनलेत, यांना जर ह्या गोष्टीची दखल व्यवस्थित घेता येत नसेल तर मला हा प्रश्न पडतो ते I S officer नेमकं झालेत कशाला? तर हा माझ्या सगळ्यात मोठा हा खूप माझा एक कळकळीचा प्रश्न आहे की हा यांनी तुम्ही ह्या गोष्टीची दखल घ्यावी आणि माझी नुकसान भरपाई जी आहे त्या रस्त्यामुळे झालेली आहे ती नुकसान भरपाई भरण्या देण्यात यावी. आणि मी लवकर उद्याच महानगरपालिकेमध्ये मी हा अर्ज दाखल करेल आणि जो काही त्या प्रशासकीय अधिकारी डिपार्टमेंट जे आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून तो रस्ता एकदम व्यवस्थित करण्यात यावा. आणि तो नॅशनल हायवे आहे, तो नॅशनल हायवे कॉन्क सिमेंटाच्या इटाने नाही तर डांबरीकरण कॉन्क्रीटकरण झाला पाहिजे अशी माझी विनंती आहे. बस मी एवढंच बोलतो, धन्यवाद.
मी प्राजक्ता. नमस्कार. काळी दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला माहिती आहे आपण इथे सर्व जागृत नागरिक आहोत, पण कोणालाही थोडासाही फरक पडत नाही आहे की आपण रोज जो येणारा मार्ग आहे. मी एक वर्किंग वुमन असल्यामुळे मला रोज इथून चार वेळा ट्रॅव्हलिंग करावी लागते. माझा मुलगा नऊ वर्षाचा आहे, त्याला त्याची स्कूल बस इथपर्यंत येत नाही कारण रोड खराब आहे. तर मला त्याला रोज घेऊन यायला घेऊन जायला प्रचंड त्रास होतो. पण मला हे समजत नाही की मी हे बोललं कोणाला पाहिजे. जेव्हा आमचे नगरसेवक किंवा आमचे महापौर अशी भाषणं करतात, तर अरे असं वाटतं की बापरे, यांना किती आमच्याप्रती भावना आहे. ते असे मोठे मोठे गणपतीचे, दुर्गादेवीचे बॅनर लागतात, तर मला असा प्रश्न पडतो की या बॅनरचा खर्च हे लोक रोडवर का नाही करत? मी एकदा रीलमध्ये बघितलं होतं, डॉमिनोज हा बाहेर देशामध्ये आपली ॲड करतो तेव्हा तो रस्ते बनवतो आणि तिथे तो ना त्याचा डॉमिनोजचा लोगो लावतो. तर मला असं वाटतं की हे जे मंडळ उभे असतात ना गणपतीला, दुर्गादेवीला, असे युवा नेता वगैरे, तर त्यांनी आपले फोटो ना इथे लावून टाकावेत. ॲटलिस्ट लोकांना एवढी तर जाणीव आहे की या माणसाला माहिती आहे की रोडची जाणीव. आम्ही एक महिला आहोत, आम्ही मुलांना जन्म देतो, आमच्याबद्दल आमच्या परिवाराला खूप काही काही वाटतं, पण प्रत्येकाच्या घरात एक स्त्री असते, तिच्याबद्दल प्रत्येक. आज तुम्ही बघाल ना तर रस्त्यावर आपल्या बायका इथे गो गोडाऊन्स आहेत, इथे डाईंग आहेत, इथून त्या रोज प्रवास करतात.
तर ख-, खरोखर त्यांच्या पुरुषांना असं वाटत नाही की मी माझ्या बायकोसाठी किंवा माझ्या मुलाच्या आईसाठी मी रोडवर यावं, उतरावं आणि आपल्या हक्काचा आवाज बोलावा. तर हे बघा, हे सगळं क-, फक्त घरात बसून विचार करून होणार नाही. त्यासाठी गोसावी सरांसारखे, अमोल कांबळेसारख्यांसारखे मागे उभं राहावं लागेल. विठ्ठल जाधवसारखे पुरुष भरपूर मेहनत करतात, फक्त आपला सहभाग त्यांना मिळत नाही ना, म्हणून ही माणसं मागे आहेत. तर मी सर्वांना विनंती करेल की असा छोटा मोठा कार्यक्रम असला ना तर रील मागे न जाता प्रसादभाईसारख्या माणसांमागे उभे राहा आणि स्वतःसाठी बोला, लोकांसाठी नका बोलू. स्वतःला जो त्रास होतो तो येऊन बोला. धन्यवाद आणि महानगरपालिकेचा हमखास निषेध असो.
आपने देखा होगा कि गए सालों से, कई सालों से ये रोड इतना भयान बन चुका है, गड्ढों में तब्दील हो चुका है, आपको कहीं भी छोटा भी रोड देखने को नहीं मिलेगा। असलियत में मानसरोवर से लेके कल्याण रोड तक ये जो रोड है ये बहुत महत्वपूर्ण रोड है, क्योंकि मानसरोवर, कामतघर, फेनेपाड़ा यहाँ से लोग यहाँ पे जाते हैं, स्कूल के बच्चे जाते हैं, नौकरदार जाते हैं, व्यावसायिक लोग जाते हैं, लेकिन उनके लिए चलने के लिए जगह नहीं है, एक बाइक चलाने के लिए जगह नहीं है। अगर फोर व्हीलर चलाए तो उनको उनको भी इतना सहूलियत नहीं मिलती। बहुत ख़राब ये रास्ता हो चुका है। हमने बार बार bhiwandi प्रशासन से मांग की है कि ये रास्ता सुधारो, लेकिन ये bhiwandi महानगर पालिका इतनी डिम्म महानगर पालिका है, बेशर्म महानगर पालिका है, थोड़ी भी वो आ, काम यहाँ पे नहीं कर रहे और इसके लिए इसका निषेध करते हुए हमारे मन का जो आक्रोश है वो जताते हुए आज असलियत में आज का दिन खुशी का दिन है, दिवाली का दिन है, फिर भी हम लोग यहाँ पे काली दिवाली बनाने के लिए बैठे हैं।
काळ्या दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. मानसरोवर फुलेनगरवासियांनी जो मोर्चा काढलेला आहे रस्त्याविषयी, बरं या रस्त्याविषयी काय आमदारला खासदार काय घेणं नाही का? त्यांना का आमची वोटिंग पाहिजे नाही का? का त्यांना डबल निवडून यायचं नाही? रस्त्याचं उद्घाटन केलं, नारळ फोडलं, सगळं झालं, बॅनर लावले, फक्त बॅनर लावतात, फक्त पैसे कमवण्यासाठी का? कॉन्ट्रॅक्ट साहेब सगळे झाले हे झाले, फक्त इथं कुणी बोलत नाही काय नाही. इथं आ- आतापर्यंत मला वाटतं खासदार तर आमदार कुणी कुणी नाव घेतलं नाही काय नाही. का नाव घेतलं त्यांचं? फक्त काय तिकीट पैसे घाल का? फक्त तिकिटामुळं मग आमदारला खासदार इथे येऊ द्या, तोपर्यंत इथून कुणी हलू काय नका, जागेपासून नाही इथं वाटलं तर रस्ता पुरता बंद करा. आज वेळेस रस्ता म्हणजे जाम करू आपण, सगळा सगळा जाम करू. माझ्या दोनशे समजतो. जय भीम.